विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ नमस्कार मी शरद गायकवाड बावडा मातंग एकता आंदोलन संघटनेचा इंदापूर तालुका अध्यक्ष आज या ठिकाणी अंगणवाडी शाळेमध्ये आम्ही आलेलो आहे आज या अंगणवाडी शाळेमध्ये एक तीन वर्षाच्या पुढील अडीच वर्षाच्या पुढील लहान मुलं मुली इथं शिकण्यासाठी येतात परंतु बरेच वर्ष झाले दोन ते चार पाच वर्षाचा कालावधी झाला वेळोवेळी मी ग्रामपंचायत मध्ये सांगून बेडीवला इंदापूर पंचायत समितीत गट विकास अधिकाऱ्याला सांगून सुद्धा स्वच्छता इथं काय मोठे मोठे दगड पडलेले आहेत काचा बाटल्या पडलेल्या आहेत ते लहान लहान मुलांना त्यांच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये त्यांना खेळता येत नाही त्यांना नाही होत नाही त्यांना कुठल्याही गोष्टी करता येत नाहीत जर त्यांनी त्यांच्या ताकदीप्रमाणे जर खेळण्याचा प्रयत्न केला तर दगडावरून जर त्यांना पडले त्यांचा हात मोडणे पाय मोडणे डोकं फुटणे असे बरेच प्रकार झालेले आहेत कारण ती लहान मुलं आहेत कदापि त्यांना काही कळत नाही लहान मुलांना मग त्यांना खेळण्यासाठी वरांडा आहे त्या वरांड्यामध्ये सुद्धा फरशा काढलेल्या आहेत फरशा निघलेल्या आहेत म्हणून आम्ही एक एक असं वाटलं की पत्रकारांना बोलवून एक बाईट घ्यावी म्हणून आज मी इथं पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि माझी बाईट चालू राहिलेली आहे मित्रांनो इथे सरपंच काय दखल घेत नाहीत का मग मी सरपंचाला वर्ष दीड वर्ष झालं मी सांगतोय की तुम्ही गावात लक्ष भरपूर देण्याच्या ऐवजी हो अंगणवाडीकड बालवाडीकड थोडं लक्ष द्या लहान लहान मुलं त्यांना खेळता येत नाही लहान मुलं म्हंटल की खेळाला आणि खेळण्यासाठीच या मुलांना इथं मैदान नाही ग्रामपंचायतला पत्र व्यवहार केलेला नाही कारण मी ग्रामसेवक माझे मित्र असल्यामुळे त्यांनी वेळोवेळी मला सांगितलेलं आहे शंभर टक्के आश्वासन दिलेलं आहे की मी ते करतो कारण मोठे मोठे गोटे आहेत दगड आहेत आणि ते वेळ इथे येऊन बघतो कारण माझ्या सुद्धा दोन तीन नातू आहेत बऱ्याच लोकांचे नातू आहेत मुलं आहेत मुले आहेत परंतु ते काय लक्ष देत नाही ते याच्यावर आधी बाहेर घेऊन नंतर कारवाई करावी असं माझं मत आहे गट विकास अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे गट विकास अधिकाऱ्यांना मी दोन तीन वेळा बोललेलो आहे परंतु ते ग्रामविकास अधिकाऱ्यांना फोन करून सांगतात पण ग्राम विकास अधिकारी अजिबात लक्ष देत नाही म्हणजे ग्रामविकास अधिकारी गट ऐकत त्यांनी जर ऐकलं असतं तर कदापि पीसीसी झालं असते त्याच्यावरची पीसीसी केलेले असतात कोट्यावधी रुपयाची गावात कामं झालेली आहेत अब्जावती रुपयाची कामं झाली मग एवढ्या आगरवाडीचं पीसीसी होऊ शकत नाही इथं तर लहान लहान मुलांच्या जीवितचा प्रश्न आहे ना आता या ठिकाणी काय लोकांकडे पैसा असतो ते चांगल्या शाळेमध्ये आता बऱ्याच शाळा आहेत की ज्या पैशामध्ये चालल्या जातात आणि त्या शाळेमध्ये चांगल्या लोकांची पोरं तिथं जातात म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तिथं पोर असतात ती गोरगरिबांचीच असतात पण ही दुर्लक्षित प्रश्न राहिलेला आहे दुर्लक्षितच हा भाग आहे या ठिकाणचं कंपाऊंड हे झालं पाहिजे होतं असं तुमचं मला शंभर टक्के स्वच्छता पाहिजे कुंड्या पाहिजे तेथे झाडे पाहिजे का लहान मुलं म्हणजे एकदमपाखरासारखी मुलं असतात प्रत्येक आई वडील आपल्या आपल्या लहान दोन तीन चार वर्षाच्या मुलाची काळजी घेतो परंतु त्या ह्या टीचरनं एवढ्या मुलांकडे लक्ष द्यायचं कसं यांना फिरायला फिर आणि खेळायलाच जागा नाही सगळीकडे बघा तुम्ही आता फिरून एक माझी बाहेर झाल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल आणि लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू आता या ठिकाणी ज्या लहान मुलांना शिकवणाऱ्या हो अंगणवाडीचे शिक्षक शिक आहेत त्यांच्याकडच आपण जाऊया त्यांच्याकडनं त्यांची व्यथा काय ते आपण त्यांच्याकडनं जाऊन घेऊ मॅडम तुम्ही अंगणवाडीच्या मुलांना शिकवत आहे सुरुवातीला तुम्हाला जो काय त्रास होतो तो तुम्ही सांगा नंतर मुलांचा सा आपण त्रास म्हणजे चोऱ्या होत्या आमच्याकडे एल सीडी आला आहे दोन महिन्यापूर्वी तो कुलूप काढून नेला म्हणजे बरेच वेळेस हा अंग हा टी व्ही अजून आम्ही बसवलेला पण नाहीये तसा खोकल्या साहित्याने नेलेला आहे आठ दिवस झाले आज आम्ही कारवाई केली आहे हो दाखल केली आहे पोलीस स्टेशनला सगळी तक्रारी इथं पण सांगितलं जाऊन आणि पोलीस स्टेशनला पण हा ही खेळायचं जवळजवळ दोन वर्ष होत आले आम्ही बऱ्याच वेळा सांगून काय आमचं ऐकत नाही कारण लहान पोलिसांनी काही कारवाई केली नाही करतो म्हटली आम्ही अर्ज वगैरे सगळं दिला आठ दिवस झाले आज हा आता मुलांचा काय भेटायत मी जिथं अंगण अंगणवाडी मुलांना खेळण्यासाठी ना मैदानच नाहीये किंवा खेळत असताना त्यांच्या हाता पायाला गिजा होणं किंवा त्यांना जखम होणं असा प्रकार घडतो हो घडतो हो की कारण हे येत नाही बघा कि तुम्ही हे पडले की सहजच लागत नाही डोक्याला वगैरे आता शरद गायकवाडांना एक प्रश्न आहे की तुम्ही आता म्हणाला की इथं ग्रामपंचायत वगैरे लक्ष देत नाही तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत आणि माजी सहकार मंत्र्यांचं कसं बघता आता येणाऱ्या जिल्हा परिषद समितीच्या निवडणूक आहेत त्याच्या अनुषंगानं तालुक्यात किंवा जिल्ह्यात विकासाची कामं जोरात चालू आहेत हाच प्रश्न अनुत्तरित काय इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्याच प्रकारचे काम चांगल्या पद्धतीत चालू आहेत परंतु ह्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं म्हणून तर आम्हाला हे डिसिशन घ्यायची पाळी आलेली आहे दुसरा काय सुद्धा विषय ना हे मुलं पडली नाही पाहिजे ती या सर्व सामान्य गोरगरिबांची मुलं आहेत तिथं त्यांचा हात मोडला हात फ्रॅक्चर झाला पाय फ्रॅक्चर झाला या गोरगरिबांच्या मुलाच्या आईवर आल्यानं पैसे आणायचं दवाखान्याला कुठून हा सुद्धा गंभीर्याचा प्रश्न आहे म्हणून हे एक आठ चार दिवसाच्या आतमध्ये यांनी लोलर फिरवून सिमेंट टाकून पीसी करावं करावा एवढीच माझी विनंती त्या बावडा ग्रामपंचायतला आहे मी माझ्या मातागी एकत्र आंदोलन संघटनेच्या वतीने मी मी लाक्षणिक उपोषण करणार आहे तहसील कचेरीच्या समोर या ठिकाणी आता विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे त्यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक खात आहे त्यांच्याकडे बरच कॅबिनेट मंत्री असते तर त्यांच्या माध्यमातून काय विकासाचा निधी इकडे आणता येईल का येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये मी दत्ता मामा भरण्याची भेट घेऊन त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडे कागदपत्र मी व्यवहार करणार आहे मग त्यांच्या नजर झालं तर शंभर टक्के अगदी उत्तम होऊन जाईल मला राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा